बदलापूर शहरातील रिक्षाचालकांनी रस्त्यावरील खड्डे बुजवून पालिका प्रशासनाचं खड्ड्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून पालिका प्रशासन रस्त्यावरील खड्डे बुजवत नसल्याने रिक्षाचालक आणि प्रवासी यांना खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. रस्त्यावर खड्डे असल्याने रिक्षातून प्रवास करणारे ज्येष्ठ नागरिक आणि गरोदर महिलांना खड्ड्यांमुळे मोठा त्रास सहन करावा लागतो. पालिका प्रशासन रस्त्यावरील खड्ड्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने रिक्षा चालकांनी स्वतः पुढाकार घेऊन बदलापूर रेल्वे स्थानकासमोरील खड्डे बुजवून पालिका प्रशासनाचं खड्ड्यांकडे लक्ष वेधले. शहरात रिक्षा चालवताना रिक्षा चालकांना अनेक अडचणी येत असून शहरातील प्रवाशांना देखील या खड्ड्यांमुळे त्रास होतो. त्यामुळे रिक्षा चालकांनी स्वतः पुढाकार घेऊन रस्त्यावरील खड्डे बुजवलेत.
जेवढे पण चार रस्ते आता तुम्ही आहे इथलेच एवढे पॅचचे हे नाही प्रश्न, हा प्रश्न सर्व बदलापूरमध्येच आहे. शबरी हॉटेलच्या इथे आपटेवाडी नाका आहे, पाण्याच्या टाकीजवळ आहे, कात्रप कमानी आहे, सर्वीकडे प्रॉब्लेम आहेत ते खड्ड्यांचे. आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक पण जाम, पाठीचा त्रास, सर्वच त्रास आहे आणि पॅसेंजरला पण त्रास होतोच.
त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांना याचा गाड्यांना एवढा अचका बसतो, वयस्कर आहेत, गर्भवती बायका आहेत, तर त्याचा भरपूर त्रास होतो. जेणेकरून आम्हाला तर कोणाला त्रास द्यायला इच्छा नसते, पण ते लावण्यात असे म्हणजे रोडपेक्षा ते वर लावतात, त्यामुळे काय स्पीड असला थोडा दहा वीसचा असला तरी तो आचका बसतो. तर वयस्कर लोकांना चमक येते, काय येते, पण ते शेवट आम्हाला बोलतात, कारण त्यामध्ये कामं तर आम्ही केलेली नाही, नगरपालिकेने केलेली. केल्यानंतर त्यांचे टेंडर पास होतात, पैसे निघून जातात, त्या परत दोन चार महिन्यामध्ये ते खड्डे आहेत तसेच ते पेवर ब्लॉक निघून पडतात, परत अजून जास्त खड्डा होतो. आता इथून तुम्ही एम जे गावदेवी रोडला जर गेले तर पेवर ब्लॉक एवढ्या वर लावण्यात आलेले आहेत का त्याच्यामुळे नाहक त्रास आहे. आणि जास्त करून त्या साईडला वृद्धाश्रम वगैरे आहे, तर एजेड पर्सन आहे, तर त्यांना घेऊन जावं लागतं, तर त्याचा त्रास आम्हाला देखील आहे, कारण आम्ही तर दिवसभर चालवतो, पॅसेंजर दहा मिनटं बसतो, त्यांच्या दहा मिनटामध्ये त्यांना इतके आचके बसतात. आम्ही दिवसभर चालू, आम्ही पण सर्वसामान्य माणूस पोटासाठी काम करतो, आम्हाला पण तो त्रास आहे. आणि आलं गेलं सगळ्यांचं हे काय होतं, रिक्षावाला हा घाणेरडा माणूस आहे, पण रिक्षावाला तुमच्यासाठीच आहे, तुमच्यासाठीच दि दिवसाची रात्र घरदार सोडून तुमच्यासाठी सकाळी उठून येतो, रात्री तुमच्यासाठी जाऊन, त्याची कोणाला खंत नाही. पाच दहा रुपये एक्स्ट्रा मागितले, आता गाडीचे पण एवढे भाव वाढवून दिले तर आम्ही तरी काय करणार. जी गाडी एक लाख साठ हजारला होती ती आता अडीच लाखाला गेली, आणि गव्हर्नमेंटनी परमिट एवढे सोडलेले आहेत, त्यामध्ये आमची काय चुकी आहे? गव्हर्नमेंटला बजाज कंपनीकडून काहीतरी मिळालं, त्यांनी परमिट चालू ठेवलेत अजून पण, आम्ही काय करणार? टायर आठशेला भेटत जातो, बाराशे तेराशेला झाला, मेंटेनन्स पंधराशेला व्हायचा तो आता अडीच तीन हजाराला गेला, आम्ही काय करणार? प्रत्येक माणसाची इन्क्रीमेंट वर्षाला त्यांनी अपेक्षित आहे ना, आपला पगार दीड दोन हजार वाढला, म्हणजे रिक्षावाल्यांनी पाच हजार रुपये वाढवले तर पोटात का दुखायला? आम्हाला पण संसार आहे, आमचे मुलं पण शिकतात, आम्हाला पण पैशाचा खर्च आहे ना. का आमचे इथं जागा पडलेल्या आहेत का आम्ही विकल्या ना गाडी घरदार घेऊन बसले? आम्ही पण दोन अडीच लाख रुपये कर्ज केलेलं आहे, त्याचे हप्ते बाउन्स होतात का? आता लॉकडाऊनमध्ये प्रत्येकाला होम वर्क फ्रॉम होम भेटला, आम्हाला काय मिळालं? आम्ही तर घरीच बसलो. त्याचा आम्हाला त्रास आहे. वरून पॅसेंजरला जास्तीत जास्त त्रास आहे.
ॲक्सिडेंट होतात.
खड्ड्यांमध्ये गाडी वर खाली होऊन पलटी होण्याचे चान्सेस आहेत. तो शेवट दोष कोणाला लागणार? बुजवण्याचं आज केलेलं ते इथे नाक नगरपालिकेचं पण रेल्वेचं काम चालू होतं, त्यांनी इथे मटेरियल टाकून ठेवलं.
हो, आज आम्ही केलं.
तो वाया जाण्यापेक्षा इथं दगड होण्यापेक्षा आम्ही तिथे खड्ड्यांमध्ये टाकलं, जेणेकरून बाबा सर्वसामान्य कोणाला त्रास नाही व्हावा, कोणता दुखापत होता. काल इथे एक, एक मुलगा पडला, त्याच्या वडील होते आणि इथे मुलगा चालला होता, तो.
Poonam मॅकेटिस, three D news, Badlapur.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.